भारताच्या आक्रमणात पाकिस्तानच्या 11 एअरबेसच्या धावपट्ट्या आणि इमारती बेचिराख. उद्ध्वस्त एअरबेसचे सॅटेलाइटने टिपलेले फोटो समोर, पाकिस्तानकडूनही कबुली. भारतानं उद्ध्वस्त केलेले दहशतवाद्यांचे अड्डे पाकिस्तान पुन्हा बांधून देणार. जैशचं मुख्यालय, लष्कर आणि हिजबुलचे अड्डे पुन्हा उभारणार. ठार झालेल्या दहशतवाद्यांच्या कुटुंबियांना 1-1 कोटींची पाकिस्तानकडून मदत. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये खात्मा झालेल्या दहशतवाद्यांकडून प्रचंड शस्त्रसाठा जप्त. AK-47 रायफली, हातबॉम्ब, काडतुसा हस्तगत. थोड्याच वेळात सैन्याची पत्रकार परिषद. 22 दिवस पाकिस्तानच्या ताब्यात असलेले बीएसएफचे जवान PK Sahu भारतात सुखरूप परत. अटारी बाघा सीमेवरून साहू मायदेशात. Operation Sindoor चं यश साजरं करण्यासाठी देशभरात तिरंगा रॅली. ठाण्यात उपमुख्यमंत्री Eknath Shinde यात्रेत सहभागी, तर मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते सहभागी होणार. दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवर चर्चा नाही. कालच्या बैठकीत Ajit Pawar आंनी भूमिका केली स्पष्ट. गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी सुतोवाच केल्याचे वक्तव्य. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या जयंत पाटलांनी बोलावली राज्य कार्यकारिणीची बैठक. प्रदेश पदाधिकारी, जिल्हा निरीक्षकांना उपस्थित राहण्याच्या सूचना. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. जयंत पाटील, हर्षवर्धन सपकाळांसह सचिन अहिर शरद पवारांच्या भेटीला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच मविआ नेत्यांच्या गाठी भेटी. माझ्या समस्या प्रश्न ठाकरेंसमोर मांडल्या, उत्तराची अपेक्षा. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर तेजस्वी घोसाळकरांची प्रतिक्रिया, गद्दारी केली नसल्याचाही दावा. ठाकरेंच्या शिवसेनेतून बाहेर पडणाऱ्यांना पक्षात घेण्यासाठी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेची चढाओढ. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी नगरसेवकांना घेण्यासाठी रस्सीखेच. कुख्यात गुंड गजा मारणेसोबतची मटण पार्टी 4 पोलिसांना महागात, एका अधिकाऱ्यासह 4 पोलीस निलंबित. सांगली कारागृहात नेताना ढाब्यावर झाली होती पार्टी. दहिसर पूर्व ते काशीगाव मेट्रो 9च्या पहिल्या टप्प्याची चाचणी. मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील. वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. अमरावती, अकोला, यवतमाळमध्ये ज्वेलर्सवर आयकर विभागाची छापेमारी, तर वसई विरारमध्ये बेकायदेशीर इमारतींवरील कारवाई प्रकरणी ईडीचे 13 ठिकाणी छापे. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू. पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं आवाहन.
अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई देशाचे 52वे सरन्यायाधीश, राष्ट्रपतींनी दिली शपथ. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ 6 महिन्यांचा. जम्मूतील वैष्णोदेवी यात्रेला मोठ्या संख्येनं भाविकांची गर्दी. भारत पाक संघर्षानंतरही वैष्णोदेवी यात्रा करत पर्यटकांचं दहशतवादाला सडेतोड उत्तर.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.